ही एक बैल बघा, ही जोड आहे खिल्लार, गावरान खिल्लार आहे मित्रांनो, एक नंबर. शेठ छे छे दाते की बैल?
हा एक छेदात का
छेदात करतात ते. अच्छा मित्रांनो, छेदात करतात ते. जे आहे ते तोंडावर सांगून दिली. मी तर छे छे मी तरी सहा सहा म्हटलो, पण त्यांनी सांगितलं की करतात ते. तर बघायला भेटतं हे इकडे माडवी. तर यांची दावण नेहमीच एक पाहण्यासारखी दावण असते. जर तुम्ही इकडे कुठे जवळपास राहत असाल तर आवर्जून एखाद्या दिवशी गुरुवारी किंवा मंगळवारी नेरीला जाऊन तुम्ही बाजार बघा. खूप म्हणजे एक नंबर क्वालिटी. हे सहा सात आठ वस्तू, हे वस्तू बघा, वस्तू बघा, जागा डिस्ब्रेक. नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या युट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, तुमच्या बऱ्याच दिवसापासून कमेंट होता की आकाश भाऊ वरखेडी बैल बाजार दाखवा असं, पण मित्रांनो बऱ्याचदा काही कारणास्तव तुम्हाला वरखेडी बाजार दाखवता येत नाही, कारण की माझ्या गुजरातवरनं काठेवाडी शेळींची गाडी येत असते गुरुवारच्या दिवशी, त्यामुळे तुम्हाला जो वरखेडी बाजार हा दाखवता येत नाही. पण आज पोळ्याचा बाजार असल्या कारणाने तुम्हाला आवर्जून हा बाजार दाखवावा म्हणून धुळ्याहून मी वरखेडीपर्यंत आता आलेलो आहे. तर मित्रांनो, खास करून तुमच्या ज्या पसंतीची दावणी कालू शेठ यांच्या दावणीवर तुम्ही उभा आहे. वरखेडी बाजारातील प्रसिद्ध व्यापारी क्वालिटी किंग कालू शेठ यांच्या दावणीवर तुम्ही आहे, ज्यांच्याकडे माळवीमध्ये लाल कंधारमध्ये भरपूर बैल असतात. मित्रांनो, हे व्यापारी तुम्हाला जे वरखेडीतले व्यापारी तुम्हाला ते नेरी बाजारात, वरखेडी बाजारात, त्याचबरोबर वाकोद बाजारात देखील तुम्हाला हे व्यापारी बघायला भेटतील. तर मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण हा एक स्पेशल माळवीचा असेल, याच्यानंतर एक व्हिडिओ खिल्लारचा असेल. अजून मित्रांनो काही भरपूर व्हिडिओ या बाजारात काढणार आहे, जेवढे पॉसिबल आहे, जेवढे शक्य आहे तेवढे संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, व्हिडिओला व्हिडिओ लाईक करा, तुमच्या काही कमेंट्स ते सांगा. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, आणि म्हणजे जेणेकरून मित्रांनो तुम्हाला हे नवीन नवीन व्हिडिओ आपले बघायला भेटत असतील. तर मित्रांनो कमेंट नक्कीच करत चला, व्हिडिओ कसा वाटला याच्यावरती, आणि जेवढे शक्य तेवढं तुम्हाला बाजार मी दाखवायचा प्रयत्न करणार आहे. तर चला मग बाजारात सुरुवात करू. मित्रांनो, अजून एक वस्तू दाखवतो तुम्हाला मी. ही बघा वस्तू, शिंगडी बघा, एक नंबर. दाताला चार कसा?
चार सहा
चार सहा. ओके.
एक नंबर वाला
हो हो वस्तू आहे मित्रांनो. घ्या मागे थोडासा घ्या ना पुढं, तिकडून आणा. मित्रांनो, अशी क्वालिटी तुम्हाला वरखेडी बाजारात बघायला भेटते. वस्तू बघा, वस्तू एक नंबर वस्तू. मित्रांनो, ही थोडी क्रॉसमध्ये जाते, माळवी आणि जी हरियाणाची आहे ना, हरियाणा त्या क्रॉसमध्ये, म्हणून वस्तू बघायला एक नंबर वाटते.
भाऊ काय किंमत?
एक लाख वीस हजार. एक वीस
एक लाख वीस. वस्तू असली म्हणजे मित्रांनो वस्तूला किंमत ही असते. ठीक आहे, एक लाख वीस सांगू द्या, समोर आला कमी होईल, काय टेन्शन नाही. भाऊ काही मागणी लागली का?
मागताय ना ब्याऐंशीचे नव्वद लोक.
कितीपर्यंत? ब्याऐंशीची. आपल्या अपेक्षा नव्वद पर्यंत. बघा मित्रांनो, एक लाख वीस सांगायचे, ब्याऐंशीला मागितले म्हणजे नव्वद पर्यंत त्यांची अपेक्षा आहे. अजून समोर आहे सगळ्या कामाचे
गॅरंटी. आपण घरी हाकलले त्यांनी डायरेक्ट.
घरी आकलले, गरीब आहे.
एकदम गरीब, लहान दीड वर्षाच्या पुऱ्याला सोडायला आपण.
मोबाईल नंबर सांगा शेठ.
सत्त्याण्णव त्रेसष्ट अठरा पंचेचाळीस एक्केचाळीस.
सत्त्याण्णव त्रेसष्ट अठरा पंचेचाळीस एक्केचाळीस.
शिवाजी नाना चौधरी, कुराड.
शिवाजी नाना चौधरी पुरा. मित्रांनो हे बैल बघा, मस्त माप आहे, छोटंसं एकदम टेन्शन नाही. गोरे भाऊ सहा दात एकच आले पूर्ण करतात का आपली आहे का?
करतात ते करतात आपले दादा.
अच्छा, काय करता यांचा वापर?
एकाहत्तर हजार सांगितलं.
एकाहत्तर हजार. गाडी वगैरे कंप्लीट का?
सर्व सर्व गॅरंटी, गाडी कंप्लीट, वक्कर बी कंप्लीट.
घ्या ना थोडं सुद्धा इकडे घ्या, मागे सुद्धा.
गावरान गोळे
बघा मित्रांनो गोरे बघा, गावरान बघायला भेटत डोळ्याला, पण आज मार्केटमध्ये गावरान सुद्धा बघाल.
सगळी गॅरंटी आहे, कामाले एकदम पॉवरफुल आहे.
मस्त गावरान पेढा आहे,
हो,
एक नंबर वस्तू मित्रांनो.
एकाहत्तर सांगायचे, पासष्टला तीन द्यायचे.
पाच देऊन टाकशाल. करंट आहे मित्रांनो.
हॅलो,
तर आता आपण कालू शेठ यांच्या दावणीवरती आहे मित्रांनो. दावण म्हटल्यावर माडीमध्ये नाद उकडा दावण, एक नंबर क्वालिटी. तर सध्या बघता आता तर विचारू शेठ, आज माल कमी दिसू राहिला. हा तिकडे वीस बैले. अच्छा, पण मित्रांनो जी क्वालिटी मी नेहमी पाहतो ती क्वालिटी आज मला थोडी कमी बघायला भेटते. तरी ठीक आहे, जी क्वालिटी ही तुम्हाला मी दाखवतो. इकडे सौदा चालू आहे. जी जोड मी हातामध्ये धरली होती ती जोडचा सौदा आहे इकडे.
घाबरूच नका तुम्ही. पहिल्याच पार्टीला भोकरदनले बैल बांधून द्यायचे. हा, आपली एवढी गवळ हा नाही पैसे जरी
अच्छा, हे कालू शेठचे भाऊ आहेत, इरफान शेठ. दात में छे क्या?
हाँ छे भैया, काम कुछ सब गारंटी.
पहिला
सब गॅरंटी.
खाले बात पैसे देना बैलों के.
अच्छा
बोला कितीला घेता दादा? एक लाख दोन हजार. मग कितीला घेतात? दियाची किंमत सांगू राहिला दादा. हा, दियाची किंमत सांगू राहिला, एक अकरानी सांगू राहिला.
बाबा गोरे पाहून मागा.
आम्हाला बी हजार दोन हजार भेटले ना, सकाळी सकाळी बोनी करणं.
हा
बाबा गोरे एक नंबर.
एक नंबर गोरे.
मित्रांनो, एक लाख दोन हजार रुपये किंमत सांगितली आहे. तर अगोदर वस्तू बघा कशी आहे, बाकी होईल कमी, टेन्शन नाही. सहा सहा दात आहे माडीमध्ये, सहा दात चार दात खूप कमी बघायला भेटतात, जास्त करून करतात आणि पूर्ण दात बघायला भेटत असतात.
घरी द्या ते पैसे सगळे.
हा.
हा.
तुम्ही कोणत्या बाजारात जर सांगितलं मला मग ओळख जर दिली तर कोणी सांगा तुम्हाला.
अहो, ऐसे से बोलून
चला आता यांचा सौदा चालतो तोपर्यंत तुम्हाला मी ही एक जोड आहे. एक कितने दात में करदाते? तर मित्रांनो ही करदाते. गाडी वखर कंप्लीट. मित्रांनो गाडी वखराची बोली या बाजारात केली जाते. गाडी वखर असेल, पेरणी असेल, कोयपणी असेल, या संपूर्ण गोष्टी इकडे केली जाते. फक्त जो नामपूर पट्टा आहे, बागलान पट्टा ज्याला म्हटला जो कळवण बागलान साईड, या साईडमध्ये मित्रांनो कसमादे, जो कसमादे पट्टा म्हटला जातो. कसमादे म्हणजे मित्रांनो कळवण, त्याच्यानंतर स स म्हणजे सटाणा, म म्हणजे मालेगाव आणि द म्हणजे देवळा, असा कसमादेचा पट्टा जो आहे तिकडे लोखंड चालत असतो. पण हा खानदेश पट्टा आहे. खानदेश पट्ट्यामध्ये गाडी वखर चालत असतं. तर ही एक बैल बघा, ही जोड आहे खिल्लार, गावरान खिल्लार आहे मित्रांनो, एक नंबर. शेठ छे दाते की बैल?
हा एक छेदात करणार.
छेदात करतात ते. अच्छा मित्रांनो छेदात करतात ते. जे आहे ते तोंडावर सांगून दिली. मी तरी छे छे मी तरी सहा सहा म्हटलो, पण त्यांनी सांगितले की करतात ते. तर बघायला भेटतं हे इकडे माडवी. तर यांची दावण नेहमीच एक पाहण्यासारखी दावण असते. जर तुम्ही इकडे कुठे जवळपास राहत असाल तर आवर्जून एखाद्या दिवशी गुरुवारी किंवा मंगळवारी नेरीला जाऊन तुम्ही बाजार बघा. खूप म्हणजे एक नंबर क्वालिटी. हे सहा सात आठ वस्तू,
गोरे खायचे नाही दादा, ते का मोमचे बैल नाही आहे, फिटिंग अंगाची बैल ते.
हे वस्तू बघा, वस्तू बघा, जागा डिस्ब्रेक.
वासरू पहा पहिले, पक्के तर लय मार्केटला देऊ राहिला तुम्हाला दादा. बराबरीला एक पेटीला घेऊन घ्या, जाऊ द्या. एक्क्याऐंशी ला आणि पंच्याऐंशी ला बंद होणार.
मित्रांनो एक्क्याऐंशीला मागताय, बरोबरी सांगितले, एक लाख रुपये सांगितले,
एक लाख सांगून दिले.
एक्क्याऐंशीला मागितले. सेट कुठून धावण आपली?
आपले हे भुरे बैल आहे,
या बुऱ्या बैलापासून. मित्रांनो इथून धावण आहे. काय ऑफर करता शेट यांची?
यांचे एक्क्याण्णव हजार, सहा हजार,
एक्क्याण्णव. दाताला सहा सहा दाती. ओके मित्रांनो बघा एक्क्याण्णव हजार आहे.
पुरे कामाला गॅरंटी आहे.
अंगावर बैल बघा, गारा अंगावर एकदम सहा सहा ते मस्त छोटी शिंगडी पगडी आहे.
ये घेताशी नाही घ्या. ए बैल छोड के बता इनको.
ओके इकडे शेटी आहे
यांचे पंच्याऐंशी हजार.
यांचे पंच्याऐंशी. हे पूर्ण दात का? ओके. हां हे एकटा आहे?
ए नूर, ये गोरे खोल,
हा एकटा आहे का शेट?
ये जोडे
जोड आहे का? ओके. काय सांगितलं याचं?
यांचे पंच्याण्णव.
पंच्याण्णव. आज लाल कंधार नाही बघायला भेटते आपल्याकडे आज नाही का?
नहीं, लाल कंधार नहीं अपना,
अच्छा हा काय केला याचं काय सांगता?
ये अकेला है.
तर मित्रांनो तिकडे चालले ते. चला ठीक आहे, गिऱ्हाईक पण करणं गरजेचं आहे त्यांना, पण तरी दावण वगैरे तुम्हाला दाखवतोच.
वस्तू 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 मित्रांनो, ही वस्तू वाड्यावाल्यांची कामची वस्तू असते. मस्त छोट्या मापमध्ये, ताकद जास्त, वस्तू एक नंबर. हा, असे बैल मी बऱ्याचदा वाड्यावाल्यांना घेताना पाहिले. सहा सात ते अजून थोडे वाढतील, मुठमुठ भर वाढतील ते पूर्ण जातो तोपर्यंत. ठीक आहे, आता हे पाहिलं, त्याच्यानंतर इकडे बघू. इथपर्यंत आपण आलो होतो. तर चला कालू शेटकडे जाऊ आता आपण. कालू शेटकडनं इकडनं सुरुवात करू. शेट, बुऱ्या बैलांचं काय सांगितलं? गावरान खिल्लारचं एक चाळीस सांगितले.
तीनशे एक चाळीस.
अं, सगळ्या कामाला ओके?
सगळ्या कामाला.
मारक्या बाशा उसपट सगळे माल.
मारक्या बड्या मा- मालक.
हां, याचं काय सांगता?
तीनशे एकतीस.
एकतीस. दाताला पूर्ण?
हा, पूर्ण.
ओके. हे
तीनशे एकवीस.
एकवीस. या सिंगल आहे का मग?
नाही, ते जोडी ना.
ती जोडीच आहे का? काय सांगितलं त्यांचं? एक पाच का? अरे वा. तर मित्रांनो, दावण संपूर्ण तुम्हाला दाखवले. अं, सौदा झाला नाही, पण आता मागून गेले ते, परत येतील ते. कारण कसं असतं, बऱ्याचदा जोडी आवडली म्हणजे ऑप्शन नसतो. अं, तरी आजचा जो बाजार आहे हा पोळ्याचा बाजार असल्या कारणाने तसा पाहिजे तसा भरलेला नाही, जसा पाहिजे तसा. थोडा कमीच वाटते मला. जी कमी मी नेहमी बाजारमध्ये येत असतो ना, ती एक वेगळी कमी मला बघायला भेटते. बघू शकता तुम्ही, हा पट्टा वगैरे असेल. हां, सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला एक सांगू इच्छितो, इकडे पण माळवी बैल आहेत. आता हे लोक शूटिंग करू देत नाही, पण तरीही तुम्हाला सांगतो मी, मी म्हणजे एकच आलो यांच्याकडे, जसं नवीन नवीन आलो सुरुवातीला तेव्हा मी यांच्याकडे गेलो होतो, तर शूटिंग काही करू दिली नव्हती त्यांनी, की नाही बा आम्ही शूटिंग नाही करत असं. लय फोन येतात, लय उगवतात सांगितलं त्यांनी. म्हटलं चालेल ठीक आहे. तेव्हापासून यांचं शूट केलेलं नाही मी. पण तरीही जर तुम्ही बाजारात आले, हे त्यांच्यासाठी नाही काढतोय मी, तुमच्यासाठी व्हिडिओ काढतोय. व्हिडिओ त्यांच्यासाठी नाही काढते, फक्त तुमच्यासाठी काढतोय. जर तुम्हाला इकडे पण तुम्ही जोड्या घेऊ शकता त्यांच्याकडे, जोड्या चांगल्या. आता समोरची किल्ला दिसते ना, आता हे बघा, ही जोडी एक नंबर जोडी आहे, मस्त टोक्या शिंगाची जोडी आहे. ही पण भारी शिंग. अं, त्यांच्याकडे लाल कंधार असतात, अं, देवणी असतात, हल्लीचे बैल असतात, सगळे बैल यांच्याकडे देखील तुम्हाला बघायला भेटेल. हा एक खूप मोठा पट्टा आहे माडवीचा यांचावाला, है ना. तर आले म्हणजे इकडे पण अं, बघून घ्या. आणि जर तुम्ही कधीही आले आवर्जून एकदा तुम्ही वरखेडी बाजारात अं, भेट द्या. तर चला अजून दुसरी जाऊन दाखवतो. मित्रांनो, या जोडीचा सौदा झालेला आहे. दे दे घे.
हाँ, चारों भी दिया.
चारों अपने है क्या? अच्छा, ये क्या भाव मुझे अभी? हाँ सेठ, कैसी दी अभी ये?
वो अलग अलग दी वो.
ये वाली?
ये पंच्याऐंशी की.
पंच्याऐंशी. मित्रांनो, इकडची पंच्याऐंशी दिली. हे बघा, करतात क्या मित्रांनो, करतात, पंच्याऐंशी दिली. और ये वाली?
वो इक्यानवे के.
इक्यानवे के. वो क्या छः छः क्या करतात ये भी?
वो भी करता था.
वो भी करतात. मैं
अरे वो सिर्फ हमारे गांव में जा रहे करके दिए हो.
अच्छा अच्छा, तुम्हारे गाव में जा रहे सर. मित्रांनो, पंच्याऐंशी दिली, एक्क्याण्णव दिलेली आहे. दोघी कर्जात आहेत. हसन शेट लोहारा अ, यांचे बैल आहे.
मित्रांनो, आता आपण आसन शेठ यांच्या दावणीवरती आहेत. आसन शेठच्या दावणीवरती सौदा चालू आहे. शेठ, कुठल्या जोडीत सौदा चालू आहे?
हे लाल जोडीचा.
लाल कंधार चालू आहे का? मित्रांनो, लाल जोडीचा सौदा चालू आहे.
हे आपले
हो, हे खिल्लार बी आपले.
क्या दावा में जान घाल दे दे जाने.
नाही रे, दे दे के दादा, ये भी ये मग पंचावन.
नहीं नहीं है दादा है पंचावन. हाँ हो, सिर्फ पंचावन हजार उनके पंच्याऐंशी.
क्या बात है, बहुत नजदीक दिखा रही हो. मित्रांनो, फक्त पंचावन्न, फक्त पंचावन्न हजार यांच्यावाले आणि यांचे फक्त पंच्याऐंशी.
चल
एकदम जवळ ठेपा, काहीच लांब फेका बुकी काहीच नाही.
बेटा, उनका सामान खोलो भाई, ओ भाई भाई
पंच्याऐंशी सांगून
पंच्याऐंशी सांगून दिले मित्रांनो. दाता मी करता नाही का सेठ?
हाँ करतात दादा, करतात.
जा तू जा पैको द्या.
अल्ताफ जा, सामान खोल बेटा भाई लोग.
मित्रांनो, हेच नव्यात बैल, काय टेन्शन नाही. आता ही दावण सगळी हसन शेठ यांचीवाली आहे. यांचे फक्त पंचावन्न हजार सांगितले तरी हो, इकडे तिकडे उन्नीस बीस होईल, काही टेन्शन नाही.
चल इकडे रे.
दोन मिनिट, दोन मिनिट, ही दावण दाखवून देतो मग.
अरे हे दावण दाखव, मेन आमची दावण आहे गावरान बैलांची. हे चार बैल आमच्याले.
हो, ये दोन मिनिटं.
हे दादाजी, हे भगवान पाटील शिंदाडवाले,
अच्छा, दोन मिनिटं बघतो एवढं. यांचं चालू आहे कंटिन्यू. शेठ, इनका क्या बोले?
त्यांचे पंच्याहत्तर हजार दादा. हा, यांचे पंच्याहत्तर, त्यांचे पासष्ट.
पंच्याहत्तर हजार. त्यांचे पासष्ट, यांचे पंच्याहत्तर. ओके.
नहीं है ना उनके पास, उसके पास पाँच हजार.
लाल जोडीचा सौदा झाला. हो, दिली काय शेठ? अरे गेला, घेऊन गेला.
अरे वो क्या दो हजार नफा देगा नहीं दे. ए जान दे, पड़न के पास
येऊ येऊ दे ना, येऊ दे ना.
क्या देना उनके देने वाले उसको पट्टा के लिए रखा ना, पट्टा के लिए रखा ना, नहीं करे देने का जान दे.
दिली का शेठ का?
दिले
की
हाँ ले जाना एक.
एकाहत्तरला.
एकाहत्तरला का?
हा, एकाहत्तरला दिले.
चालेल, ठीक आहे. कुठले घेणार आहे?
भेटने का नहीं करे रे सरका दादा. अ भाऊ
मित्रांनो, एकाहत्तरला झाला. कुठले दादा तुम्ही? आंतुर्लीचे का? तुमचं नाव? युवराज भगवान पाटील. एकाहत्तरला घेतली. अच्छा, आता पेमेंट रोक रोकडी का उधारी? दोन दिवसांनी चुकून का? चालेल, ठीक आहे.
हे बी द्यायचे लवकर.
हो.
हा युवराज भाऊ, हे बी घेऊन घ्या तुम्ही, चहा ठेवून घ्या.
दादा, बैलरचा व्हिडिओ आता टाका दोन मिनिटं मा.
शेठ नमस्कार.
लगेच जोडला गेले लावून कुठे काय आहे ते ते
किती बैल आज? मित्रांनो, बैल आज क भाऊ, बैल कमी आज?
हा आठ आहे दादा आठ.
आठ आहे.
हा आठ.
पोळ्याचा सीझन आहे तरी बैल कमी.
हा थोडं माल आणला आणि गेला नाही ना आठ बैल.
अच्छा, ओके. हे काय सांगता यांचं?
यांचे पंच्याण्णव हजार.
हां, पंच्याण्णव का? मित्रांनो, यांचे पंच्याण्णव हजार सांगताय. दाताला करतात का भाऊ?
हा दोघी करतात ते.
दोही करतात आहे का? मित्रांनो, पंच्याण्णव सांगताय, दाताला करतात ते. पहिलं मागून पुढून सगळं बघून घ्या.
अरे मी वरखेडीच्या बाजारात आहे आता.
हा, इकडे एक दुसरं आले.
हा तयारीच होत आहे आता मी वरखेडीत येईल.
भाऊ यांचं काय सांगितलं?
यांचे एक्क्याण्णव.
एक्क्याण्णव. मित्रांनो यांचे एक्क्याण्णव हजार. बऱ्याचदा तुम्हाला कॅमेरामध्ये कसं दिसतं मला माहीत नाही, पण जे समोर पाहतो तेव्हा बैल वगैरे अंगावरती चांगल्या गोष्टी बघायला भेटतात. ठीक आहे. इकडे हे हे लाल काय सांगितलं यांचं?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. या कुठल्या जातीमध्ये येतात हो?
हे खरगोन.
खरवणमध्ये येतात का? थोडी मिक्समध्ये का तरी? माळवी माळवी मिक्स ना? ओके मित्रांनो, माळवी मिक्स खरगोन आहे. एक्क्याऐंशी सांगितले. एक्क्याऐंशीच ना? पंच्याऐंशी. ए बाकी का आपले का मित्रांनो? हे पण आपले जे गावरान खिल्लार. या बरं थोडं पुढे घ्या ना. मित्रांनो हे पण समाधान भाऊ चौधरी यांचे दावणीवरचे आहेत. उंच पूर्ण आहे, फक्त थोडं खायला तुमचं भेटलं ना मग मागून जो गारा लागेल ना तेव्हा मग जोडी वाटेल मित्रांनो. फक्त खात्या घरात गेले पाहिजे, कारण की हाईट जी झाली बैलांची मित्रांनो ही एक नंबर आहे. आणि शिंगडींवर काही वाटत नाही एवढं वयस्कर असं, दाता पूर्ण असतील पण नवे आहेत दोघी पण. जोड वगैरे मस्त. हां साधाच करतात ते आहे का साधाच?
सात आठ सात.
अच्छा, बुरा पूर्ण कर्जात झाल्या. काय ऑफर आहे भाऊची? ऐंशी हजार. अरे वा मित्रांनो, ऑफर ऐंशी हजार आहे. समोर आल्यावर होऊन जाईल. हो नमस्कार.
नमस्कार भाऊ, नमस्कार.
किती बैल आपल्याकडे आज?
आज दहा आणले दादा.
दहा आणले का? अच्छा, काय आपले जे?
हा, हे आपले हे ते यांची सांगायला एकाहत्तर हजार आहे.
अच्छा, काय सांगितलं यांचं? सांगायला एकाहत्तर. मित्रांनो सांगायला एकाहत्तर. दाता करतात का भाऊ?
सहा सहा दहा दे भाऊ, सगळ्या कामाची गॅरंटी आहे.
सहा सहा दात आहे. क्या बात आहे, सगळ्या कामाची. भाऊ थोडं असं घ्या ना पुढं शेठ.
वड भाऊ पुढे पहिला.
दादा बाजूला हो. अच्छा, हा यांचं
यांचं बी सांगायचे एकाहत्तर आहे, पासष्ट हजाराला मागणी होते, त्यांची व्यवहार चालू आहे.
सांगा. पासष्टला मागणी उरली, यांचा व्यवहार चालू आहे.
हा,
अच्छा, हे लाल आपले काय काय सांगितलं यांचं?
हे पण आपले. यांची सांगायला एकसठ आहे.
सांगायला एकसष्ट.
दाती करता ते सगळ्या कामाची गॅरंटी.
सगळ्या कामाची बोली. हे एकटं आहे, याचं काय सांगितलं?
हा, तो एकटा आहे. हे सांगायला एकवीस हजार आहे.
एकवीस सांगायची, समोर आल्यावर होऊन जाईल कमी. याचं सहा सात आधी
हे सहा सहा दाते. यांचे यांचे पण सांगायला पासष्ट आहे.
सांगायला पासष्ट.
सगळ्या कामाची गॅरंटी राहील.
हे आमचं दोघं नवरा बायको आहे, आम्ही पण पण बाईला उचलू.
या इकडे, व्यवहार चालू आहे यांचा.
हो हो मित्रांनो सौदा चालू आहे.
चालू आहे मित्रांनो इकडे सौदा.
अरे जाऊ द्या ना, अरे जाऊ द्या ना, साडी मारा थाप
अरे नाही हो मामा, अरे नाही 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 नाही
द्या डाला बाजी, जाऊ दे रे. हो जाऊ दे.
नाही नाही अरे नाही मामा नाही.
अरे पासष्ट नाही म्हातारे, गड्डेच पाड्याचं म्हणून राहिले मामा.
पासष्ट घ्याले
बरं बाजी बाजी जाऊ द्या ना. हो, जाऊ दे.
मित्रांनो त्रेसष्ट हजार आले.
एकावन्न हजार
भाऊ कसं काय देऊन टाकले त्रेसष्टला?
हा देऊन टाक. यावर करून घे रे, यार इकडे रे.
मित्रांनो त्रेसष्टला झालेला आहे. एकावन्नची थाप मारली ती आजूबाजूच्या लोकांना, व्यापाऱ्यांना दाखवण्यासाठी फक्त, पण ते त्रेसष्टला झालं आहे. आता हे आहेत बघा
हे घ्या.
मित्रांनो, आता वरखेडी बाजारातील माडवीसाठी प्रसिद्ध मच्छिंद्र भाऊ बोरसे यांच्या दावणीवरती. भाऊ नमस्कार, किती आहेत आपल्याकडे?
नमस्कार दादा. आता दहा बैल दादा,
दहा बैल आहे का? सगळं झुपणीचे का?
सगळे झोपीचे गॅरंटीचे पुरे.
गॅरंटीचे पण. हे काय सांगितलं बच्चांचे, काय सांगितलं?
यांचे एक्क्याऐंशी हजार रुपये.
एक्क्याऐंशी का? दाताला चार कसा?
सहा सहा दाते.
सहा सात आती का? एक फक्त तुमचा बाजार आहे, मला इथं बच्च म्हणजे माडवीमध्ये चार दात सहा दात बघायला भेटतात, कारण की बाकी बाजारात डायरेक्ट पूर्ण दात बघायला भेटतात किंवा करतात बघायला भेटतात.
हे आपल्या खेत्या तडोद्याचे बैल राहतात आपले. हे खेत्याचे तडोद्याचे बैल राहतात दादा आपले.
खेती या तडोदाची. हा अच्छा, ते गाडी वगैरे कंप्लीट कसे आहेत?
हा, सगळे गाडी वखराला पक्के ते.
पक्की. हा अच्छा, गरीब.
गरीब लय लहान पोरे द्याल पाहिजे.
मित्रांनो चेहरा पट्टे बघा, लय नाजूक मस्त शिंगडी, एवढी एवढी शिंगडी.
अय अण्णा, अण्णा त्याची या अण्णा घ्या केस करून.
माडीमध्ये दोन प्रकारची शिंगडी बघायला भेटते. एक थोडी शेरीमध्ये शिंगडी, ते मागचे दिसायला का शेरा साईडचे, तशी शिंगडी असते. काही थोडी अजून इकडे बघायला भेटेल बघा, ती एक तिकडे शोडे अशी शिंगडी, ही शेरीमध्ये शिंगडी, ही एक शिंगडी प्रकार आहे माडीमध्ये पण शिंगडीचा. ही वेगळी शिंगडी ती.
हे शेरे शेऱ्या.
हां हे बघा शेरी, तर बघायला भेटेल. भाऊ यांचे काय म्हणले आपण तुम्ही? एक्क्याऐंशी का?
हा एक्क्याऐंशी.
एक्क्याऐंशी. हां हे तुमच्याजवळ यांचं काय सांगितलं?
त्यांचे फक्त पासष्ट हजार रुपये द्यायचे, देऊन देऊ कमी जास्त करून.
यांचे पासष्ट हजार. अच्छा, हे दाताला पूर्ण का?
हा पूर्ण
अच्छा, तर तिकडचे ते बी करतात ते
ते बी करतात ते. हा, त्यांचे पंच्याहत्तर हजार रुपये.
पंच्याहत्तर. <laughs> भाऊ तुम्ही दिसले <laughs>
ते आपले झाले.
आपले चाले तुमचे असतील हो. <laughs> यांचं काय सांगितलं?
यांचे एकसष्ट हजार.
हा एकसष्ट हजार. हे कोणाचे? तिकडचे. चालेल ठीक आहे. मित्रांनो बच्चे बघा, नागोर माडवीमध्ये एकच नंबर बच्चे आहेत. शेरे शेरे नाही शेट्टे.
दाखवा का ना शेठला इथं. काय म्हणता शेठ, काय किंमत म्हणता? हा
साबरा
हा दादा, किंमत काय?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. दादाला
चार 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 चार.
चार चार आहे. मित्रांनो, पंच्याऐंशी हजार किंमत, दादाला चार चार आहे. चालतंय गाड्या वकराला सगळे कामाला.
हा, सगळ्या कामाला.
किती आणले आज आपण? दोन आहे का? हो हो.
का बुजारले बुजारले.
मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव पासष्ट
शहाण्णव पासष्ट चोपन्न सदोतीस छत्तीस.
सदतीस छत्तीस
तुमचं नाव? नाना भाऊ. मित्रांनो, बच्चे एक नंबर आहे. थोडे बिस्कू राहिले बाजारात. तर मित्रांनो, आता ही दावण दाखवतोय. जोड तर मस्त दिसू राहिली. थोडी अशी फिरवा भाऊ तिला. जोड एक नंबर आहे मित्रांनो, मस्त बच्चे आहेत. असे बच्चे खूप कमी प्र प्रमाणात बाजारात बघायला भेटतात. दाताला किती शेट? सहा सहा का?
सहा आहे दोन्ही.
सहा सहा. गाडी वगैरे कम्प्लीट मार्क्या बशे गाडी.
कम्प्लीट चालू आहे गाडी वक्कर. स्वतः मालक राहून.
काय वापर करता?
म्हणजे पंच्याहत्तर सांगतोय.
पंच्याहत्तर सांगता.
हो, सत्तर सत्तर पर्यंत देऊन टाकू.
कुठं होईल? सत्तर पण दोन टाकशाल. याचं काय सांगितलं?
याचे छत्तीस सांगतोय.
छत्तीस सांगितलं.
चार दात.
चार दात आहे का? तीसला होईल का मग?
बत्तीस पर्यंत.
बत्तीस पर्यंत का? शेट मोबाईल नंबर सांगा.
एकोणनव्वद नव्याण्णव झिरो दोन सहासष्ट बेचाळीस.
एकोणनव्वद नव्याण्णव झिरो दोन सहासष्ट बेचाळीस. तुमचं नाव?
किसन तवर, कुराड.
गाव कुठलं?
कुराड तांडा.
कुराड तांडा. किसन तवर, कुराड तांडा. काय का तू? हा, राहू दे ना मग, काय हरकत नाही. मित्रांनो, बच्चे लय भारी लाल कंधारमध्ये, थोड्या माडीमध्ये पण आहे. मिक्सिंग मिक्सिंग. भाऊ तुमचे आहे का? काय किंमत म्हणते?
त्यांचे पाच
पासष्ट. चार दात का सहा दात?
चार चार
चार चार आहे. या बात आहे. चालतंय गाड्या वकराला. गरीब थोडे लाल कंधारमध्ये ना आणि थोडे मिक्स वाटत ना हल्ली ना.
आले.
ओके. तर मित्रांनो, थोडे मिक्समध्ये लगेच ओळखलं जातं. तर मस्त आहे बच्चे वगैरे. चार चार दाती वाढतील ते अजून. बिल्लास बिल्लास तरी अजून वर जातील मित्रांनो. कशी पण झाली तर बिल्लासच्या वर वर जातील. चार चार दात म्हटल्यावर पासष्ट म्हणले का? पासष्ट म्हणले ना?
द्यायचे सांगायचे एकाहत्तर.
सांगायचे एकाहत्तर, द्यायचे पासष्ट. हा, हे यांचं काय सांगितलं?
त्यांचे सत्तर हजार सत्तर हजार.
हां, सत्तर हजार. दाताला पूर्ण सगळ्या कामाला ओके. जर कोणी ओळखीचं भेटलं झुपून पैसे घरून पैसे.
गरम पैसे.
भाऊ मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव एकोणसाठ तेरा अठरा अडतीस.
त्र्याण्णव एकोणसाठ
त्र्याण्णव एकोणसाठ तेरा अठरा अडतीस.
त्र्याण्णव तेरा अठरा अडतीस. त्र्याण्णव एकोणसाठ तेरा अठरा अडतीस. तुमचं नाव भाऊ?
भूषण बुरस कुराळ.
भूषण बोरसे, गाव कुराडसे.
मित्रांनो, ही एक जोड आहे. बघा दाता बिता बघा किती दाताला.
सहा सहा जाते.
सहा सात दाती का? काय किंमत करता?
त्यांचे एक्क्याऐंशी सांगितले.
एक्क्याऐंशी सांगितले.
पासष्टला देऊन मोकळं आहे.
पासष्टला देऊन टाकशाल. अच्छा, कामाची बोली सगळी घरून पैसे.
सगळे घरून पैसे त्यांचे.
किती बैल आहे आज?
आठ बैल आहेत.
आठ बैल. हे दोन, हे दोन. यांचं काय सांगितलं?
यांचे यांचे पंच्याहत्तर सांगायचे.
पंच्याहत्तर सांगितलं. दाताला पूर्ण दोन सोयल काहीच नाही, असे नशी बांधून दिले.
हा, दाताला करदात. घरगुती माल आहे तो.
घरगुती माल तो.
दरे बैल दरे.
मोबाईल नंबर सांगा.
पंच्याण्णव झिरो तीन सत्तर एक्क्याऐंशी अठरा.
पंच्याण्णव झिरो तीन सत्तर एक्क्याऐंशी अठरा का?
हा.
तुमचं नाव?
दत्तू चौधरी.
दत्तू चौधरी. हे ही गावरान गावरान गावरान.
हे गावरान.
काय म्हणता यांचं?
त्यांचे पंच्याहत्तर सांगितले.
पंच्याहत्तर सांगितले. होऊन जाईल साठला.
हा, साठ पर्यंत.
चालेल, ठीक आहे.